मोठ्या प्रमाणावर इन्कमिंग पाहायला मिळाली.
मोठ्या प्रमाणावर प्रवेश झाले आहेत. काय काय सांग
निवडणुकीच्या तोंडावर किती महत्वाची आहे आजची पक्षप्रवेश?
सर्व हे माझे जुने सहकारी आहेत, मग ते बोराडे असो, साडेगावकर असो, आमचे बाकीचे प्रमुख लोक जे आलेले आहेत ते सगळे माझे एकेकाचे जुने सहकारी आहेत. आणि स्वाभाविक आहे की एक प्रकारचं अटॅचमेंट जे आहे ते कायमच आहे. त्यांची इच्छा होती आज आपण भाजपमध्ये यावं आणि मेघनाताईंच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काम करावं. ते असं बिलकुल आलं पाहिजे. राज्यामध्ये चांगलं काम चाललंय, देशात उत्तम काम चाललंय. मुख्य प्रवाहामध्ये येऊन स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये सहभागी होऊन यश मिळालं पाहिजे अशी एकजूट तुम्ही करा. ते प्रतिसाद दिला आणि म्हणून हा कार्यक्रम झाला.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक भाजपनं स्वबळावर लढावं असं कार्यकर्त्याची भावना आहे. पालकमंत्री, परभणीच्या पालकमंत्र्यांनी सुद्धा इच्छा व्यक्त केली. मग वरिष्ठ काय निर्णय घेतील?
असं आहे की तो निर्णय वरिष्ठ पातळीवर असं ठरलाय की स्थानिक लोकांची जी इच्छा असेल त्या पद्धतीने तो निर्णय व्हावा असे जवळपास भूमिका आहे. आणि निर्णय पालकमंत्री आणि बाकी आमदारांना मिळून घ्यायचं, काय करायचं.
तर गुंतवणूक सुरू आहे मोठ्या प्रमाणावर. नितीन गडकरींनी आज असं विधान केलंय की नवीन इन्कमिंग आयात होते भाजपमध्ये, मात्र जुन्या कार्यकर्त्यांना देखील सांभाळा, अन्यथा जेवढ्या वर ताकदीनं वरी वरी जातो आपण तेवढ्या ताकदीनं खाली येणार.
कसं मला वाटतं की नवीन जुनाचा विषय असल्या बोलण्यापेक्षा जुने जे निवडून येण्यासारखे त्यांनाही न्याय दिला पाहिजे, नवीन जे येऊन ताकदीने ताकद वाढते आहे त्यालाही सोबत घेतलं पाहिजे. दोघांना एकत्र आणून काम झालं तर मला वाटतं सोने पे सुहागा आहे.
फलटण डॉक्टर आत्महत्या प्रकरणामध्ये राजकीय दबाव असल्याचं विरोधक आरोप करत आहेत.
चौकशीमध्ये खरं काय निघेल ना, आपण असं बाहेर बोलण्यापेक्षा सत्यता चौकशीमध्ये समोर येईल.
संजय राऊत म्हणतात देवेंद्र फडणवीसकडं राजकीय कामं करण्यासाठी वेळ आहे, मात्र गृहमंत्री गृहमंत्र्यासाठी वेळ नाही, गृह मंत्रालयासाठी, त्यामुळे असं घटना घडतायत.
ठीक आहे, त्यांना राजकीय आरोप राजकीय आरोप करणं हे त्यांचं कामच आहे. तर अतिशय उत्तमपणे राज्याचा कारभार राज्याचे मुख्यमंत्री करत आहेत. गृह विभाग सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतोय. अशा घटना ज्या घडतात त्याच्यावर चौकशी होऊन जे काही जबाबदारीच्या कारवाई करतीलच.
कर्जमाफीसाठी आज शेतकऱ्यांनी नांदेडमध्ये अजित पवारांच्या सभेत गोंधळ केला. निवडणुकीच्या वेळेस आश्वासन दिलं होतं की सातबारा कोरा कोरा करू.
मला वाटतं की अजित पवार जे बोलले ते त्यांनी सांगितलं की योग्य वेळेस आम्ही हा निर्णय घेऊ. याचा अर्थ पंचांग पाहून निर्णय घेऊ असंही होत नाही. याचा अर्थ एवढाच आहे की राज्याची आर्थिक परिस्थिती लक्षात घेता ज्यावेळेस आता आपण परवा जे नुकसान झालं अतिवृष्टीमुळे जवळपास बत्तीस हजार कोटी रुपये राज्याच्या तिजोरीतून दिले, तर शेत अग्रक्रम कुठल्या गोष्टीला द्यायचं? ज्यावेळेस आपल्याकडे निधीची अडचण असते त्यावेळेस अग्रक्रम ठरवावा लागतो. पहिला निर्णय जो घेतला तो शेतकऱ्यांसाठीच घेतला आणि कर्जमाफीचा निर्णय अजित पवार म्हणले आम्ही नाकारत नाही, पण योग्य वेळ आल्यानंतर आम्ही देऊ, ज्यावेळेस आमची आर्थिक परिस्थिती चांगली त्यावेळेस आम्ही देऊ.
हेक्टरी तीस ते पस्तीस हजार देऊ म्हणणारं सरकार साडेआठ हजार हेक्टरी शेतकऱ्यांच्या खात्यात देत आहे.
साडे अठरा अठ्ठावीस हजार नाही, अठरा साडे अठरा हजार पर्यंत आम्ही दहा हजार रक्कम अजून अतिरिक्त त्याला मिळालेली आहे आणि साडे अठरा हजारच्या आसपास हेक्टर चालली तीन हेक्टरपर्यंत.
की दहा हजार पॅकेज.
राजू शेट्टी म्हणले फसवा पॅकेज आहे, फक्त
आता प्रत्यक्षात पैसे ज्यांना मिळतात जाऊन विचारा की खरं आहे की खोटं आहे.
राहिलेले दहा हजार निवडणुकीच्या वेळी देणार का, असा सवालही त्यांनी उपस्थित केला.
त्यांना त्यांचं काम आहे, कारखाने सुरू होत आहेत, त्याच्या अगोदर काहीतरी नवीन काहीतरी आपण केलं पाहिजे, त्याचा प्रयत्न आहे. त्यांची मुवमेंट वेगळी आहे. सो माझी भेट झाली ना त्यांची.
चला.